Vasai Virar शहर महानगरपालिकेवर बहुजन विकास आघाडीचं पिवळं वादळ धडकलेलं आहे. शहरामध्ये जे खड्डे मोठ्या प्रमाणावर पडलेले आहेत त्या विरोधात bhujan vikas aghadi आक्रमक झालेली आहे. सर्वसामान्यांचं म्हणणं काय, नेत्यांचं म्हणणं काय, आपण या मोर्चामध्ये जाणून घेणार आहोत. काय सांगाल की शहरामध्ये काय खड्ड्यांची स्थिती आहे?
सर, शहरामध्ये संपूर्ण जगावर आपल्याला माहीत आहे, रस्ते दिसत नाही, फक्त खड्डे दिसतात. प्रशासन झोपलेली आहे. गणपतीची पूर्वी त्यांनी दिलेली तयारी की आम्ही संपूर्ण करणार, पण एक पण खड्डा त्यांनी बुजवला नाही आहे. त्यानंतर नवरात्री आली, आता दिवाळीचा सण येतोय, लोकांना इतकं त्रास होतोय, खास करून विद्यार्थी आणि जे आपले सिनियर सिटीजन आहे त्यांना भरपूर त्रास होतो, रिक्षा गाडी सर्वांना त्रास होतो. आणि म्हणून आज bhujan vikas aghadi प्रशासन झोपलेले त्यांना उठवण्यासाठी हजारोची संख्येमध्ये जमा झाली.
काय सांगाल की वसई सध्या रीलचं वातावरण तापलेलं आहे, त्यावर तुमची काय प्रतिक्रिया?
नाही, ज्यांना काही काम करायचं नाही ना ते फक्त रीलच करतात. गेली इतकी वर्ष हितेंद्र ठाकूर, क्षितिज ठाकूर, राजेश पाटील यांच्या आधिपत्याखाली जून दोन हजार वीसला प्रशासकीय राजवट चालू झाली. पण गेल्या चार वर्षात आमच्या तिन्ही आमदारांनी चार वर्षात तिन्ही आमदारांनी प्रत्येक वेळेला महापालिकेवर फोन करून किंवा प्रत्यक्ष निवेदन देऊन किंवा आमच्या माजी पदाधिकाऱ्यांनी निवेदन देऊन कामं केलेले आहेत. ह्या वर्षी आपण बघताय की सुरुवातीला गोकुळाष्टमी गेली, मग गणपती गेले, मग नवरात्र गेल्या आणि आता दिवाळी आल्या. परंतु इतक्या या आठ नऊ महिन्याच्या काळात कोणतीही कामं झाली नाही. रस्त्यांची अक्षरशः चाळण झालेली आहे. माणसं चालत जातील ती सोडा, पण वाहनातून जाणाऱ्या माणसांना देखील धक्के बसतात आणि निराळे पाठदुखी असेल, मानदुखी असेल, असे अनेक त्रास होत आहेत. आणि त्यामुळे हा आमच्या बहुजन विकास आघाडीचा मोठा मोर्चा इथे आलेला आहे. आता पाच वर्ष तीन महिने झाले प्रशासकीय राजवटीला, परंतु गेले दहा महिने नवीन आमदार आलेले आहेत आणि ते परिवर्तन परिवर्तन म्हणतात, तर हेच खड्डे म्हणजे हेच परिवर्तन आहे का? सर्वसामान्य माणसाला काय त्रास होतोय? आणि आम्ही केलेल्या किंवा आम्ही ऑलरेडी कामं मंजूर केलेले आहेत त्याचाच पाठपुरावा करतात, परंतु अजून देखील टेंडर निघालेली नाही. केवळ मुख्यमंत्री किंवा संबंधित मंत्र्यांना निवेदनं देऊन कामं होत नाही, तर त्या कामांचा पाठपुरावा करावा लागतो. ती गेली अनेक वर्ष आम्ही करत आहोत आणि केलेला आहे.
काय सांगेल, तुमच्याच परिसरात गणपतीच्या दिवसात एक खड्ड्यामध्ये, नवरात्रीमध्ये खड्ड्यामध्ये पडून एका इसमाचा जीव गेला होता. हे खड्डे आणखीन किती जीव घेणार आहेत?
आमच्याकडे आर टी ओ ऑफिसच्या समोर खड मोठा खड्डा होता. त्या खड्ड्यात बिचारा देवीचा पाट घेऊन देवीची मूर्ती आणण्याकडे जात होता. तर त्याच्या हातात पाट होता, खड्ड्यात पडला आणि पाठीमागून ट्र टँकर गेला आणि त्या बिचाऱ्यात एका जागोजागीच मिळ. असे आमच्याकडे आतापर्यंत चार ते पाच ॲक्सिडेंट झालेत. कोणाचे हात मोडले, कोणाचे पाय गेलेत. ह्याला जबाबदार कोण?
गेली पाच पाच वर्ष प्रशासकीय राजकारण चालू आहे आणि राजकारण चालू आहे, काम काहीच नाही. मग पूर पूर्वी आपल्याकडे ईस्ट आणि वेस्ट इथे पन्नास लाखाची जी कामं व्हायची त्याची पाच कोटी रुपये टेंडर झालं आणि त्याचा अजूनपर्यंत काय पत्ता नाही. आज नवीन आयुक्त आले, त्यांनी टेंडरही कॅन्सल केलं वाटतं, असं समजलं आम्हाला की ते टेंडर कॅन्सल केलं रस्त्याचं. माझं काम करणार, काम, काम कसं करणार आहे?
तुम्ही काय सांगा, तुम्ही ज्या परिसरात राहतात एव्हरशाईनला मोठे मोठे खड्डे आहेत आणि त्याच परिसरातून सध्याचे आमदार ये जा करतात, ती रील बनत नाही पण बाकी कामाची रील बनते, त्याच्यावर तुमचं काय मत?
नाही, आता हे सगळं लोकांना अ, या ठिकाणी आमिष दाखवणं, त्यांची अ, दिशाभूल करणं, असे जे प्रकार जे चालू आहेत हे अत्यंत घातक असे तरुण अ, याच्यासाठी तरुणांसाठी अत्यंत घातक आहेत. कारण हा जो जो काय शोषा आणि हे जे रीलच्या माध्यमातून बुद्धिभेद करण्याचा चालू आहे ते अत्यंत चुकीचं आहे. खऱ्या अर्थाने नागरिक समस्यांकडे पूर्णपणे दुर्लक्ष होऊन प्रशासनसुद्धा थंड झालेलं आहे आणि त्याला जागृत करण्यासाठी आम्ही सर्व एकत्र आलेलो आहोत.
अनेक काही महिला आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत, कारण खड्ड्यांची समस्या महिलांना देखील तितकीच लागते शाळेत मुलांना सोडण्यासाठी. काय सांगाल की तुम्ही एक महिला आहात आणि शाळेतून ये जा करायची असेल, बाजारात जायचं असेल तर खड्ड्यांचा कशा प्रकारे त्रास होतो?
अ, आम्ही सतत पाठपुरावा करत असतो. प्रस्तावित कामं आहेत, अ, ज्यांना मंजुरी दिलेली आहे, अशीच भरपूर कामं आहेत प्रत्येक वॉर्डची, प्रभागाची, पण अ, त्याचा पाठपुरावा करूनसुद्धा काही उपयोग झाला नाही, कारण की प्रशासन काही दादच देत नाही आहे. आणि त्यामुळे अ, म्हणजे आपले सण निघून गेले की जसं गणपती गेला, आता नवरात्र झाली, दिवाळी येईल, पण खड्ड्यांची संख्या ही दिवसेंदिवस वाढत चालली आहे. आणि त्यामुळे ज्या गरोदर माहि महिला आहेत, वृद्ध ज्या महिला आहेत, त्याप्रमाणे ज्यांना आजार आहे, आमच्यासारख्या ज्या गृहिणी आहेत की ज्या मुलांना शाळेत घेऊन जातात, बाजारात घेऊन जातात आणि खड्ड्यावरती अ, खड्ड्यांमध्ये जेव्हा पाणी साचतं तेव्हा लक्षात येत नाही की तिथे खड्डा आहे रस्त्यावरती आणि छोटे मोठे सततचे ॲक्सिडेंट्स होत आहेत.
तुम्ही ह्या खड्ड्यांना नेमकं जबाबदार आपण कोणाला पकडलं म्हटलं पाहिजे?
अ, प्रशासनालाच, कारण प्रशासनचंच काम आहे. कारण वेळोवेळी सूचना देऊन, अर्ज देऊन आमच्या नगरसेवकांनी किती वेळा पाठपुरावे केले, बऱ्याच वेळा अर्ज दिले.
तुम्ही इतके वर्ष वसईमध्ये राहतात, इतके मोठ्या प्रमाणात खड्डे एवढ्या वर्षात कधी पाहिले?
नाही नाही, आय- इतक्या वर्षात वाढले नाही आणि अ, खूप चांगलं काम झालेलं आहे आपल्या आधीच्या अ, याच्यामध्ये.
तुम्ही काय सांगाल की तुम्ही एक नगरसेविका सुद्धा होतात आणि तुमच्या राजवटीत असे खड्डे तुम्ही पाहिलेत का कधी, आणि असतील तर ते किती वेळात बुजलेले आहेत?
आमच्या राजवटीत खड्डे आम्ही पाहिले नाही, जे पडले ते आम्ही लगेच बुजवले. गणपतीच्या आधी आमचं सगळं खड्डे बुजवण्याचं काम व्हायचं, पण गेले पस्तीस वर्ष मी इथे विरारमध्ये राहते, ती अशी परिस्थिती कधी उत्पन्न झाली नाही जी आज आहे. कारण सगळेजण रस रस्ता जो आहे तो चांगला झाला पाहिजे यासाठी आज आम्ही आवाज उठवण्यासाठी महापालिकेच्या मैदानात आलेलो आहोत.
खरोखरच अजूनही काही महिला आहेत आपल्याशी बोलण्यासाठी. आपण काय सांगाल तुम्ही की नेमकं हे खड्डे अजून किती वर्ष वसईकरांनी सहन करायचे?
हे नीती बोल.
ॲक्च्युली खड्डे हे सहन करण्याचं म्हणजे आता मी तुम्हाला सांगू, मी स्वतः माझा हात हे झालेला आहे बघा, मी स्वतः माझ्या मुलीला घेऊन खड्ड्यात होता, माझ्या लक्षात आलं नाही आणि त्या खड्ड्यामध्ये माझ्या मुलीला घेऊन मी रोडवर पडली आहे. आज माझा पण घात झाला असता, पण देवाच्या कृपेने मी वाचली आहे. आणि पाच सहा वर्षापासून हे खड्डे आहे, जेव्हापासून प्रशासन आहे तेव्हापासून.
अजून महिला आहेत आपल्याशी बोलण्यासाठी आपण जाणार आहोत. मॅडम, काय तुम्ही सांगाल की एकंदर काय कर खड्ड्याचं राजकारण आहे किंवा खड्डे म्हणजे काय, खड्ड्याने नेमकं म्हणायचं काय?
आता खड्ड्यावर रस्ता आहे का रस्त्यावर खड्डा आहे तेच समजत नाही खरं तर. म्हणजे मी जास्त एक्सप्लेनेशन देऊ नाही शकत खड्ड्यांवर, मला तेच कन्फ्युजन आहे.
ओके, अजून काही लोकांशी बोलण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. अनेक लोक आज या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. हे जे कार्यकर्ता म्हणून तर आलेले, एक संतप्त वसई विरारकर म्हणून देखील आले आहेत. काय क्या बताना चाहेंगे, वसई विरारमध्ये एवढे खड्डे आहेत आणि या खड्ड्यांवर प्रशासन देखील काही करत नाही, सत्ताधारी देखील काही करत नाही.
महानगर पालिका पिछले पाँच साल से जब से हमारी सरकार यहाँ पर काम नहीं कर रही है, वर्किंग नहीं है, तब से महानगर पालिका ने कोई काम नहीं किया है। कोई काम नहीं, ना रास्ते का, ना बस की व्यवस्था, ना किसी तरह का उन्होंने कोई काम किया है। अब ये सरकार हमारी आएगी, हमारे हाथ में सत्ता आएगी तो हम उसके ऊपर डेफिनेटली जो भी उनका समस्या है लोगों की, हम सॉल्व करेंगे।
खरोखर ह्या मोर्चामध्ये जर बघितलं तर हजारो लोक सहभागी झालेले आहेत. क्या बताना चाहेंगे, वसई विरार के गड्ढों की हालत क्या है? लोगों की जान जा रही है, लोग बुरी तरह से जख्मी हो रहे हैं, लेकिन प्रशासन कुछ इस पर आवाज नहीं उठा रही है, कुछ कर नहीं रही है.
आपका बोलना एकदम सही है. मैं गली गली जाता हूँ, चालियों में जाता हूँ, हर जगह जाता हूँ, पूरे वसई तालुका का भ्रमण बाइक द्वारा करता हूँ. ऐसी परिस्थिति कभी नहीं हुई थी. ये भ्रष्ट सरकार जो है, अभी बीच में आपने देखा अनिल पवार जी का जेल वगैरह हुआ, लेकिन मेरा एक ही क्वेश्चन है कि उनकी यहाँ पे नियुक्ति किसने किया? उस सरकार ने किया, तो अगर वो चोर है तो पूरी सरकार चोर है, बाकी किसी का कोई दोष नहीं है. अधिकारी वगैरह जो है वो एकदम मस्त है और जनता त्रस्त है, ये मैं कहना चाहता हूँ.
क्या बताना चाहिए कि परिवर्तन के नाम पे जो है सत्ताधारी चुन के आए हैं, क्या लगता है ये गड्ढों का परिवर्तन कब होगा?
ये गड्ढे का परिवर्तन जैसे नहीं, जुमला पहले बताए हुए थे और गड्ढा गड्ढा जैसे कि जो अब परिस्थिति जैसे कि जो देख ही रहे हैं, जो पाँच सात साल में नगर पालिका का कोई काम धंधा हुआ नहीं है, जब से महानगर पालिका का चुनाव नहीं हुआ है और जब से सरकार हुई है सब सिर्फ अब गड्ढा भर जाएगा, अब हो जाएगा, खाली परिवर्तन आश्वासन है, जुमला दिया जा रहा है और यही हो रही है.
खरोखरच परिवर्तनच्या नावाखाली जे निवडणूक पार पडली, परंतु खड्ड्यांचं परिवर्तन नेमकं होणार कधी ते देखील पाहावं लागणार आहे. अजूनही काही लोक या मोर्चामध्ये आपल्याला पाहायला मिळतात आहे. या मोर्चासाठी पश्चिम पट्ट्यातून देखील मोठ्या प्रमाणावर लोक आलेले आहेत. एक नगरसेवक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल की तुम्ही देखील सिटिंग नगरसेवक होतात, तुमच्या काळात एवढे खड्डे कधी तुम्ही पाहिलेत का? आणि जर असतील तर ते बुजवायला किती वेळ लागलाय?
आमच्या काळात गेल्या पस्तीस वर्षामध्ये गणपती बाप्पा असू दे किंवा आपले नवदेवी असू दे, असे खड्डे कधीच झाले नव्हते. कारण आमचा प्री प्लॅनिंग असायचा. दहा कोटी रुपये आम्ही या पावसाळ्यासाठी फक्त खड्डेमुक्तीसाठी शिल्लक ठेवायचे, परंतु या वेळेला लोकांनी केलेल्या परिवर्तनाचा आपल्या सगळ्याला हा भोग स्वभाव लागत आहे.
या खड्ड्यांना जबाबदार आपण कोणाला पकडलं पाहिजे?
या खड्ड्याला शंभर टक्के जबाबदार हे प्रशासक आहेत. ह्या प्रशासनाचा काही टाळ नाही आहे. आम्ही प्रत्येक वेळेला महानगरपालिकेत येतो आहे. मार्चमध्ये तुम्ही आपलं बजेट फ्लोट केलेलं आहे आणि एप्रिलमध्ये तुम्ही सांगताय की पाच लाखाच्या कामाला देखील आमच्याकडे तरतूद नाही आहे. मग नक्की तुम्ही कोणत्या कामाचा बजेट तरतूद केलेला आहे? या ठिकाणचे जे आमदार आहेत ते फक्त प्रायव्हेट तलावाची कामं घेऊन येतात, ज्या प्रायव्हेट बावखाले डेव्हलप करण्यासाठी. आणि आज खड्ड्यामध्ये आमचे लोकं पडतात, कोणाचे हात मोडतात, कोणाचे पाय मोडतात, जीवितहानी होते. ह्या सगळ्याला जबाबदार हे फक्त आणि फक्त प्रशासन आहे. पंधरा ऑगस्ट रोजी ज्या वेळेला लोकनेते आमदार आप्पा ह्यांनी ज्या वेळेला ऐकताना सांगितलं, जर तुम्ही ह्या पद्धतीने वागले आणि या पद्धतीने काम केलं तर आम्हाला कार्यालयात घुसावं लागेल. आणि त्यावेळेला विरोधी पक्षांनी सरळ सांगितलं की ही आप्पाची मजुरी आहे, आप्पाची दादागिरी आहे. परंतु तेच कमिशनर आज ईडीखाली आतमध्ये आहेत. त्यावेळेलाच आम्हाला समजलेलं होतं, अरे अठ्ठावीस ते एकोणतीस कोटी रुपयाचे ऑफलाईन टेंडर काढणं आणि वेगवेगळ्या पद्धतीनं कुठेतरी सुशोभीकरण करणं हे चुकीच्या पद्धतीनं कार्य या महानगरपालिकेत झालेलं आहे. म्हणून आज महानगरपालिकेत एक रुपया देखील शिल्लक नाही आहे. बॉडी असताना पंचेचाळीस कोटी रुपये आम्ही शिल्लक ठेवलेले, आज पाच रुपये देखील या महानगरपालिकेमध्ये लाईट बिल भरण्यासाठी देखील पैसे नाही आहेत. हे आपलं दुःख आहे.
खरोखरच की पालिकेची तिजोरीमध्ये सध्या खळखळाट आहे असं म्हटलं जातं. अजून काही लोक आपल्याशी बोलण्यासाठी आपण महिलांशी पुन्हा एकदा बोलण्याचा प्रयत्न करू. अतून मोठ्या प्रमाणावर लोक आलेले आहेत, काय त्यांचं म्हणणं आपण ते जाणून घ्या. काय सांगाल की तुम्ही एवढे वर्ष तुमच्या गावात कधी खड्डे बघितलेले का?
आम्ही जवळ दोन हजार दहापासून आम्ही राहतो बोळींज विभागात. जेव्हा म्हणजे कुठलाही रस्ता असेल, खड्डा असेल, काही असेल, आम्ही जेव्हा फोन करतोय आमच्या प- स्थानिक नगरसेवक असतील किंवा आमचे त्यांचे वरिष्ठ असतील किंवा दादा असतील, तात्काळ महानगरपालिकेची टीम यायची. ते खड्डे असतील किंवा आणि काय कुठं गटर साफसफाई असेल, ही सगळी कामं वेळेवर होत होती. आणि जवळजवळ गेल्या वर्ष दीड वर्षात आता जे रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत, म्हणजे आम्ही नेहमी फॉलोअप घेतो, आम्ही ग्रुपवर टाकत असतो, आम्ही आमच्या व वरिष्ठांना कळवत असतो, पण सध्या कोणीही लक्ष देत नाही. हां, आमच्या एक एक दोन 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 वेळा गाड्यासुद्धा पडलेल्या आहेत, म्हणजे पाणी साठलं आहे, खड्ड्यात गाडी पडले, म्हणजे ह्या सगळ्या घटना घडलेल्या आहेत आणि कुठेही कोणी लक्ष द्यायला तयार नाही.
गाव पाड्यातल्या खेड्यातल्या रस्त्यांची काय अवस्था आहे?
रस्त्याची अवस्था एकदम बिकट, जसं म्हणजे रस्ता हा दिसतच नाहीत, खड्डेच आहेत. आणि एकदा तर मी येताना बघितलं ना, ते खड्डे आहे ना, मी आजपर्यंत बघितलं ना, पंचवीस तीस वर्ष अगोदर मी स वसई तालुक्याचा सभापती होतो, पण त्या रस्त्यात माती टाकून भराव करते असं कधी बघितलं नाही अजूनपर्यंत तीस वर्षांनं.
मग याला जबाबदार कोणाला पकडायचं आपण?
तीस वर्षां शासन, दुसरं कोण जबाबदार असणार? त्यांना इथलं कळलं पाहिजे ना. तुमचं केंद्रात सरकार आहे, तुमचं राज्यात सरकार आहे, तर तुम्ही इथे येऊन आमच्या रस्त्याची आमची दुर्दशा काय झाली, इथले तिन्ही आमदार तुमचे आहेत, तर तुम्ही येऊन इथे बघायला पाहिजे ना काय परिस्थिती आहे इथे. तर
आपल्यासोबत बोलण्यासाठी जे आहेत की माजी महापौर देखील आहेत. काय सांगाल की तुम्ही महापौराचा कार्यकाळ भोगलेला आहे, तुमच्या काळात खड्ड्यांची काय अवस्था होती आणि आताची, दोघांचा उहापोह कसा कराल तुम्ही?
एक लक्षात ठेवा, तुम्ही कधी पण बघता की गणपती आले, दीपावली आले किंवा नवरात्र असू दे किंवा मॅरेथॉन असू दे, त्याच्या अगोदरच आपलं टेंडर निघायचे आणि काम रस्त्याचं कुठल्याच असतं. मग त्यावेळी का नाही कोणी मोर्चे काढले? जर आमच्या त्यावेळी जर रस्ते खड्डे असे, मग तेव्हा कोणाचे मोर्चे निघाले? आज दहीहंडी झाली, न गणपती झाले, नवरात्र झाले, आता दीपावली येईल, तरीसुद्धा हेच नाही. आता आम्ही लोकांनी मोर्चा काढायचा माहीत पडलं तसं टेंडर निघाले. आता याला जबाबदार आता अधिकारी आहेत.
याला जबाबदार कोण?
आणि आता आपण नवीन नवीन बोलता की आम्ही आता आमदारांना आता आम्हाला थोडी वेळ द्या, वेळ द्या. वेळ किती, आठ नऊ महिने झाले, आता वर्ष झाला, आणखी किती वेळ पाहिजे? आणि हे टेंडर काढायचं काय तुमच्या हातात नाही, महानगरपालिकेवर दबाव दबाव टाकायला पाहिजे होतं ना.
तुम्ही काय सांगाल, सध्या रीलचं जर एक मार्केट वसई विरारमध्ये मोठ्या प्रमाणात रील बनतायत, या रीलवर तुमचं काय म्हणणं आहे?
माझं एक आहे, जो सोशल काम करत असेल टाकलं तर काय हरकत नाही, पण तुम्ही कार्यक्रमाला जात नाही, तुम्ही एखादी कुठलीही गोष्ट केली तर त्याच्यात या छोट्या छोट्या गोष्टीचं आज बघता. आणि ठीक आहे, कार्यकर्ते असतात, कोणी इच्छुक असतं त्यांनी केला, जेव्हा जर जबाबदार लोक असतात त्यांनी थोडंसं ते बघायला पाहिजे या गोष्टीकडे. आणि विकासाची कामं करा, मग कितीही रील बनवा, किती पण हे करा. हे हा मोर्चा फक्त रस्त्यांसाठी नाही, हे अनेक वेळा मोर्चा निघतील त्या शहरामध्ये जर जी कामं अशी राहिली तर.
खरोखरच की अनेक वर्ष, मॅडम तुम्ही काय सांगाल की तुम्ही एक महिला आहात आणि दररोजच्या कामासाठी तुम्हाला गाडीवर बाहेर जावं लागत असेल, कशा प्रकारे खड्डे तुमच्या आता जीवावर बेतत चालले?
खड्डे म्हणजे एवढे झाले, जेव्हा आप्पांचा कार्यकाल होता तेव्हा एक खड्डा मी दिसत नव्हता. जेव्हा सण कुठले आले तरी आप्पा ते डागडुजी करून तरी रस्ते क्लीन किंवा चांगले ठेवत होते. आज आम्ही एवढे गाडीवर फिरताना किती महिला पडतात, त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? महानगरपालिका घेते का कुठली जबाबदारी? त्यासाठी आप्पांना यावेळेस सगळ्यांनी सपोर्ट करून आप्पा जे मोर्चा काढलाय त्याला यशस्वी तुम्ही सहभागी घेतलात याचे मी मी आभार मानते. आणि आप्पा आहेत म्हणून आपण आहात.
काय सांगाल की ला, लाडक्या बहिणीला अडीच हजार रुपये सरकारने दिलेले, परंतु तीच लाडकी बहिणीला खड्ड्यातून प्रवास करावा लागतोय.
कोणी सांगितलं अडीच हजार दिलेत?
दीड हजार.
दीड हजार ते बी कोण्या महिन्यात येतात आणि कोण्या महिन्यात नाही येत.
दीड हजार फक्त. तर दीड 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 हजार रुपये आपल्या सारख्या व्यक्तीला घरकामासाठी एवढा पुरतो का दीड हजार रुपये? आणि त्यांनी फक्त तोंडाला पानं पुसण्याचं काम केले, बाकी काहीही केलेलं नाहीये.
तुम्ही काय सांगाल, काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं म्हणणं आहे ते दीड हजार रुपये येतात ते पण येत नाहीत. आणि हे खड्डे खड्डे पडलेले आहेत. एखादी बाई गरोदर असते, एखाद्याला मूल नसतंय होत, तिला दोन तीन महिने गेलेले असतात. तिचं जर रस्त्यामध्ये जर खाली झालं तर काय करायचं? ह्या खड्ड्यामध्ये पडली एखादी, आम्ही घरकाम करतात, आमची कंबर तुटली तर काय करायचं? कसं कामाला जायचं? ह्या खड्ड्यामधून कसं चालायचं? रोज तर काम केल्याशिवाय जमत नाही.
खरोखर लोकांच्या संतप्त प्रतिक्रिया आपण पाहिलेल्या आहेत. त्यामुळे खड्ड्यांबद्दल लोक किती आक्रमक आणि किती संतापलेले, कंटाळलेले आहेत याचं हे उत्तम उदाहरण आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे प्रशासनाला तरी आता जाग येणार का आणि आता तरी वसई विरारचे खड्डे बुजणार का हे आता पाहावं लागणार आहे. एच पी लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.